तुम्ही जो मुद्दा मांडताय तो कुणबी समाजाचा मांडताय. तुम्ही आता जे सगळं सांगताय ते कुणबी समाज. पण हा जेव्हा जेलमध्ये गेला, जे याने टोल नाका फोडला, याच्यावर दरोडेखोरीचा गुन्हा दाखल झाला, याच्यावर मोठे मोठे गुन्हे दाखल झाले ज्यावेळेस, आणि तो जेलमध्ये गेला, याच्याबरोबर कोण होतं? तुम्ही होतात? ते बोला ना, होतात का तुम्ही? तुम्ही जर सगळे विरोधात होतात, म्हणजे आता हा कॅमेरा असा फिरवला ना तर लक्षात येईल. नाही बसा आता, आता ऐका तुम्ही, तुम्ही तेव्हा तुम्ही तिथे नव्हतात. उलट त्यावेळेस तुम्ही सगळे लोक हा जेलमध्ये जावा, हा सडावा, हा सुटू नये म्हणून प्रयत्न करत होतात. आणि त्यावेळेचा एक किस्सा तुमच्या ऐका, मी तुम्हाला सांगतो म्हणजे माझं काय चुकलंय ते. त्यावेळेस तिथे संजय धुमाळ म्हणून होते, यांना जसं आणलं म्हणजे त्याच्याबरोबर जेवढी पोरं ते आत टाकली तेवढ्यात मी पोहोचलो होतो. तात्काळ मला पहिला फोन मला आलाय, याच्या प्रत्येक संकटात, याच्या प्रत्येक सुखदुःखात पहिले फोन मला आलेत आणि त्याच्यानंतर मी त्यांना मदत केलेली, ती प्रामाणिकपणे मदत केलेली त्यावेळेस. हा आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्यानंतर झाडून सगळे नेते राजकीय पक्ष का हा आतमध्येच राहू दे म्हणून प्रयत्न करत होते. त्या संजय धुमाळला भेटत एकटा होतो संजय धुमाळ. आजही त्यांचे सगळे वाडा तालुक्यातील लोकांशी संबंध आहेत, विक्रमगड तालुक्यात संबंध आहेत, त्याला विचारावं फोन करून त्यांना. त्या संजय धुमाळांना मी जाऊन भांडलो होतो. पहिल्या दिवशी भांडलो, दुसऱ्या दिवशी भांडलो, तिसऱ्या दिवशी त्यांनी तक्रार केली. म्हणजे जेव्हा दामू शिंगडा जे स्वर्गीय दा खा त्यावेळेसचे खासदार नव्हते ते, पण माजी खासदार, की त्यांना सांगितलं की माझ्यावर शरद पाटील यांचा खूप दबाव आहे आणि ते वेगवेगळ्या माध्यमातून माझ्यावर दबाव आणतायत, कधी याच्या ह्या मंत्र्यांकडनं, कधी त्या खासदाराकडनं, त्या आमदारांकडनं, आणि हे स्वतः खूप प्रयत्न करतायत आणि पेपरच्या पेपर काढतायत याच्या विरोधात, याच्या बाजूने, आणि हे सगळ्या प्रकरणाच्या विरोधात ते सगळं करतायत आणि खूप लावून धरलंय. त्यांना जर गप्प केलं तर बरं होईल. मला दामू शिंगडांनी रेस्ट हाऊसला बोलवलं, वाडा रेस्ट हाऊसला, आणि त्या पोलीस ऑफिसरलाही बोलवलं. त्यांचे काही काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर नेहमीचे असतात, ते होतेच. त्यांनी सांगितलं की तुझा काय प्रॉब्लेम आहे, हा तुझा होणार आहे का? म्हणजे मला विचारलं हा तुझा होईल का? मी सांगितलं काय प्रॉब्लेम काय? अरे म्हणे हा भस्मासूर आहे, हा भस्मासूर आहे. म्हणजे भस्मासूरची गोष्ट तुला माहिती आहे का? म्हणे भस्मासुराला त्यांनी तपश्चर्या केली म्हणून शंकराने वरदान दिलं आणि शंकराने त्याला सांगितलं की तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल. भस्मासुरला हा वरदान मिळाला आणि तो शंकराच्या डोक्यावरच हात ठेवायला गेला. शंकर पळतोय आणि भस्मासूर मागे लागलाय. म्हणजे भस्मासुरांना शेवटी एक कट कारस्थान करून संपवावं लागलं.
म्हणजे नृत्य करता करता त्याला डोक्यावर हात ठेवायला लागला आणि त्यांनी त्याच्या स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो संपला. हा भस्मासूर आहे. मला ती गोष्टीची आठवण आजही येते. आणि त्याला बरेच लोक साक्षीदार आहेत, सगळे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, मी नावं नाही सांगत, पण त्याला भस्मासूर हा नाव त्यांनी दिलं होतं. आज तो जेलमधून जेव्हा निघेल तेव्हा तो तुझ्या मागे लागेल, लिहून ठेव. दोन हजार तेराला त्याला आम्ही जेलमधून बाहेर काढलं. त्याला साक्षीदार त्याचे आई वडील आहेत, त्याच्या बहिणी आहेत, त्याचे सगळे मेव्हणे आहेत किंवा पोलीस ऑफिसर संजय धुमाळ. त्या आधी कहाणी तुम्हाला सांगेल, तुम्ही विचाराल कोणाला विचाराल. एक ते त्यांचे हेमंत भानुशाली, म्हणजे हेमंत भानुशाली हे प्रामाणिकपणे ते करत नव्हते काय, पण ते प्रत्येक वेळेस तारखेला येणं वगैरे हे करायचे. आता त्याची अवस्था काय वाईट केली त्याला एकदा विचारा. म्हणजे तो काही स्टोरी रडून सांगतोय, संपून टाकलं त्याला. त्यांनी त्याला श्रीमंत केलंय. त्याच्याकडे एक होले नावाचा एक अधिकारी होता पीडब्ल्यूडीचा, त्यांनी त्याला करोड रुपये कमवून दिले. त्याच्या काय बरबाद केलं त्याच्या ते तोंडून ऐका, त्या होलेच्या तोंडून. असे अनेक लोक आहेत. तो बाहेर निघाल्यानंतर त्यांनी मला संपवण्यासाठी वाटेल तेवढे प्रयत्न केले. आणि मला मग शिंगडांची रोज आठवण यायची, कसं ते बोलले होते भस्मासूर आहे, म्हणजे आपण त्यावेळेस निदान त्याला मदत नसती केली तरी आपला पश्चाताप नसता झाला. पण एवढी मदत केल्यानंतरही त्यांनी संपवण्यासाठी जे जे प्रयत्न केले ना ते प्रचंड होते, म्हणजे टोकाचे जाऊन होते. तो जे काय बोलायचा, कारण ते सगळी आजूबाजूची मंडळी माझी मित्रच आहे, तो जे काय बोलायचा जे काय करायचा ते सगळं मला कळायचं. म्हणजे आजही तो अगदी ही निवडणूक जाहीर व्हायच्या आधी जे बंटी आणि बबली प्रकरण घडलं त्या प्रकरण माझ्या खास म्हणजे अगदी जिव्हारी लागलं. कारण एखादा शत्रू असतो ना, त्यांनी पण करायचं नसतं. यांचे अनेक प्रकरण माझ्याकडे आहेत त्या टाईपची, त्या लेवलची, पण आपण त्या लेवलला तेवढ्या खालच्या पातळीवर उतरलो नाही. याचा मी फार सभ्य प्रामाणिक अशातला भाग नाही. ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी ठोकून टाकेन, तो प्रश्न नाही आहे. त्या दिवशी हे सगळं बाहेर काढेन, ठोकून सांगेन या चॅनलवर काय काय घडलं आणि ते सगळे व्हिडिओ दाखवेन. पण ती ही वेळ नाही आहे. मला फक्त शिंगणांचं एवढंच वाक्य आठवलं होतं की ते भस्मासूर, तसा हा भस्मासूर आहे. ज्या दिवशी हा या सगळ्या याच्यातून बाहेर येईल त्या दिवशी तो तुमच्याही मागे लागेल, कारण मला त्याचा अनुभव आलेला आहे. मी आज कोणाच्याही बापाला न घाबरता बोलतो, त्याला कारण आहे का हीच वेळ आहे आता बोलण्याची. मी वाट बघत होतो चार वर्ष, जिल्हा परिषद निवडणूक झाली तिथून बघत होतो की मला त्रास देण्यासाठी यांनी जे उद्योग केले ना त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये, मलाही तेवढेच उद्योग करायचे आहेत. आणि ते पण त्यांनी पाठीमागून वार केला आहे, तो कधीच समोरून वार करत नाही, तो कोणाला तरी उभा करतो आणि त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतो. त्यावेळेस त्यांनी नरेश ठाकरेच्या खांद्यावर बंदूक ठेवली होती. आज नरेश ठाकरे कुठे आहे? नरेश ठाकरे तर अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्याच्याशी बोलतो. मी त्याचे अनेक प्रकरणं तो असे तोंड फोडून सांगतो, यांची बोलायची हिंमत नाही त्याच्या विरोधात. त्यांना फक्त शरद पाटील दिसतो, मला ते ट्रोल करतायत, विश्वनाथ पाटील यांना ट्रोल करतायत, त्यांच्या विरोधात जाणाऱ्या श्रमजीवी संघटनेच्या विवेक पंडितना ते ट्रोल करतायत, ते देवा ग्रुपच्या लोकांना ट्रोल करतायत. पण ही लोकं तुमच्या विरोधात का गेली याचा कधीतरी तू अभ्यास केलाय तुम्ही? विचारा जरा त्याला, त्याला सांगा की ही लोकं तुझ्या विरोधात का गेली, का लोकं तुझ्या जवळची जात आहेत, सहा महिने पण तुझ्याकडे कोणा कोण टिकत नाही. प्रत्येकाच्या कहाण्या वेगवेगळ्या आहेत.
म्हणजे हा भस्मासूर आहे. म्हणून तुम्हालाही सांगतो, तुम्ही काम करा, तो निवडून आणा, काय करायचं ते त्याला करा, पण मी माझी भूमिका जी आहे ती ही वेळ आहे, याच वेळेला सांगणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कोणीही ऐकणार नाही. म्हणजे मला ज्या वेळेस त्यांनी निवडणुकीत त्रास दिला, ज्या पद्धतीने घाणेरड्या पद्धतीने भाषणं केली, मी त्या पद्धतीने अजून बोलत नाही आहे, ती पद्धत मी वापरत नाही आहे. जितेंद्र आव्हाड यांचे त्याच्यावर अनंत उपकार आहेत. म्हणजे मी किस्सा सांगतो, हा जेव्हा जेलमध्ये होता आणि हा जेलमध्ये तीन चार दिवसामध्ये कंटाळला आणि याला बाहेर काढायचं होतं, म्हणून आम्ही वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून याला दवाखान्यात आणलं. दवाखान्यामध्ये सेटलमेंट करून यांनी सगळ्या गोष्टी केल्या. एक दिवस असा आला की तिथला जो रुग्णालयातला डॉक्टर जो अधीक्षक आहे तो ऐकायला तयार नव्हता, तो नाही नाही याला काही झालेलं नाही, याला आपल्याला पुन्हा जेलला पाठवायचं आहे. मग जितेंद्र आव्हाडांकडे आम्ही गेलो. म्हणजे मी जितेंद्र आव्हाड यांनी याच्यासाठी केलेलं जे काम आहे ना ते प्रचंड आहे, तर त्याचाही झाला नाही. म्हणजे तेव्हाही मला भस्मासुर हा शब्द आठवला होता, जेव्हा तो बोलला ना आता की एक ठाण्यातला किडा वळवळतोय, तो जितेंद्र आव्हाड जे बोलला ना तेव्हा मला पुन्हा एकदा दामू शिंगडांचा तो डायलॉग आवडला की हा भस्मासुर आहे. जितेंद्र आव्हाड यांच्याकडे आम्ही गेल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी त्या डॉक्टरला फोन करून सांगितलं की त्याला जे तुरुंगात न पाठवता दवाखान्यातच ठेवायचं आहे जोपर्यंत जामीन होत नाही तोपर्यंत. तर डॉक्टर सांगितलं नाही त्याला काय झालेलं नाही. मग तर जितेंद्र आव्हाड बोलले मग तुमचा तो प्रदीप शर्मा आहे ना, तो काय तुमचा बाप लागतो का? त्यावेळेस प्रदीप शर्माही ठाण्याचा सिव्हिल हॉस्पिटललाच होता, त्यालाही काही झालं त्याला ठेवलं होतं. म्हणजे अक्षरशः घाणेरड्या शब्दात जितेंद्र आव्हाड म्हणजे याला जेलमधून बाहेर काढावं, म्हणजे हॉस्पिटलमधून याला पुन्हा जेलमध्ये पाठवावं याच्यासाठी अनेक जण प्रयत्न करतात. एकटा जितेंद्र आव्हाड होता, त्याला मी साक्षी आहे, कारण मी त्याच्याकडे जायचो का बा नाही याला तुरुंग तुरुंगामध्ये नको, तुरुंगामध्ये याचे खूप हाल होतात. मी तुरुंगामध्ये त्याला भेटायला गेलो तर मला बघितलं होतं की अक्षरशः यांची रडारड सुरू होती सगळ्यांची, ही जी सत्तावीस अठ्ठावीस पोरं होते रडारड, मला वाईट वाटलं तर याला तरी बाहेर ठेवावं म्हणून मी जितेंद्र आव्हाडकडे जायचो. त्याच जितेंद्र आव्हाडच्या विरोधात आत्ता यांनी कसं बाळ्या मला फसवलं, कसं काय काय केलं हे सांगत फिरतो. म्हणजे खरं तर त्याची जितेंद्र आव्हाडच्या विरोधात एक शब्दही त्याच्या आयुष्यात त्यांनी बोलू नये एवढं काम त्यांनी जितेंद्र आव्हाडांनी केलं. याच्यासाठी दम दिला त्या डॉक्टरला आणि सांगितलं थांब, अजिबात नाही. आणि त्याला आम्ही तिथे ठेवलं. म्हणजे त्यावेळेस तर खरं तर जितेंद्र आव्हाडांनी ठेवलं, मी फक्त निमित्त मात्र होतो. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी जेवढं सांभाळलं, जेवढं मानसन्मान दिला, जेवढी पदं दिली, शरद पवारांना तिकडे आणलं, त्यांनाही गंडवलं त्यांनी, म्हणजे या सगळ्या गोष्टी जितेंद्र आव्हाडांनी केल्या, त्यांचा तो झाला नाही. माझा होण्याचा प्रश्नच नाही आणि तुमचाही तो होणार नाही, हे मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. तो फक्त पैसा, म्हणजे मी त्यावेळेस बोललो होतो एका प्रकरणामध्ये की हा आई बापाचाही नाही आहे, हा बायकोचाही नाही आहे, हे पुतण्यांचा, भाच्यांचा, मुलाचा, ह्या कोणाचाच नाही, हा फक्त पैशांचा आहे, ह्याला फक्त पैसा पाहिजे. आणि कोणत्याही मार्गाने, म्हणजे आता तुमचे इलेक्शन लढतो ना, तुम्हाला इलेक्शन चार जून नंतर कळेल यांनी इलेक्शन का लढवलं होतं, हा का लढतोय. आत्ताही जे घटना काही चालल्यात ना दोन चार दिवसामध्ये, तुमच्या लक्षात येईल की हा कशा पद्धतीने पैसा जमा करण्याचा किंवा पैसा कमावण्याचा प्रयत्न करतो. पैसा हाच त्याला प्रिय, बाकी कोणीही माणसं त्याला प्रिय नाही आहेत. आणि म्हणून तुम्ही जो आग्रह करता ना कुणबी कुणबी कुणबी, मीही कुणबी आहे. दोन हजार नऊला विश्वनाथ पाटील अपक्ष, आमच्या काट्याची दुश्मनी होती, पण विश्वनाथ पाटलांच्या बरोबर गेलो. आजही यांच्याबरोबर जर मी गेलो तर पुन्हा एकदा तोच प्रकार भस्मासुर, म्हणजे शिंगणाचा शब्द पुन्हा, की हा बाहेर आल्यानंतर याची ही निवडणूक संपल्यानंतर हा पुन्हा आपल्या मागे लागेल. त्यांनी एकही सोडलेलं नाही. त्याच्याजवळच्या असलेले सगळ्या सहकाऱ्यांच्या एक एक स्टोऱ्या आहेत, फक्त ते बोलत नाही आहेत. तो किती खोटं बोलतायत, काय करतायत हे ते नंतर रंगून रंगून रात्री सांगतायत लोकांना. म्हणजे आत्ता पण जे चाललेलं आहे, म्हणजे तुम्ही आजही म्हणजे कोणी त्याच्याबरोबर जर गेलं आणि त्याच्याशी काही जर तुम्ही काही व्यवहार केलात, वसूल केले जाईल तुमच्याकडून पैसे, लिहून ठेवा. एकही पैसा तो त्याचा वाया घालवणार नाही. प्रत्येकाच्या शूटिंग होतील, प्रत्येकाकडे पैसे दिल्यानंतर त्याची रेकॉर्डिंग होईल, प्रत्येकाची रेकॉर्डिंग करून ती नंतर दीड दोन चार वर्षांनी तुम्ही जेव्हा अडकाल तेव्हा ती बाहेर काढली जाईल, तुम्हाला ब्लॅकमेल केलं जाईल. कित्येक लोक असे आहेत की त्यांचे आवाज यांनी बंद केलेत, ते बोलू शकत नाही आहेत. मी एवढ्या वर्ष त्याच्याबरोबर होतो, तो माझ्याबरोबर होता, मी नाही कुठे अडकलो, अडकणारही नाही. त्यांनी अनेकदा अडकण्याचा, मला ते वाईट ते वाटलं की जवळ राहून पाठीमागे वार करायचा, त्याच्यावर सगळ्यात खटकणारी गोष्ट की तो जवळ ज्याच्या जातो ना त्याला तो संपवायचा प्रयत्न करतो. मी संपलो नाही, मी संपणार नाही. आणि माझ्याकडे तसंही काही नव्हतं किंवा संपवायला राहायला, म्हणजे काय करून करून काय करतील. मला आता नुकतं एकाने सांगितलं की निवडणूक झाल्यावर बघून घेईन वगैरे असं त्यांची भाषा. निवडणूक झाल्यानंतर कशाला, ते आत्ताही बघू शकतात. त्यांच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, सगळ्या गोष्टी आहेत, ते काहीही करू शकतात. म्हणजे अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळे त्यांच्याबरोबर आहेत. का त्यांच्याबरोबर असतील की नसतील, की तो काही कांड करून आपल्याला करू शकतो. म्हणजे गुन्हा नोंदवणं तर त्यांच्या हातचा मळ आहे, मग कोणालाही मारणं तर हे तर ते सहज करू शकतात, पण ते शक्य नाही कोणाला. आणि म्हणून तुम्हालाही सांगतो, म्हणजे तुम्ही एवढा आग्रह करताय आणि तुम्हाला मला टाळता येत नाही, म्हणून खरी गोष्ट सांगितली पाहिजे. का तुम्ही जे विचारता का विरोधात, तो पण समाज आहे. समाज तुम्हाला आत्ता आठवतो का? तो जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा तुम्हाला समाज का नाही आठवला? त्याच्यावर जेव्हा गुन्हे दाखल झाले तेव्हा का नाही आठवला? त्याच्यावर एवढे गुन्हे दाखल झाले तेव्हा तुम्ही कुठे होते? तेव्हा तर चवीने सगळ्या त्या गोष्टी तुम्ही चघळत होतात. एकटाच MASHAL पेपर होता, त्यावेळेस मी अठरा पेपर काढलेत आणि पन्नास पन्नास हजार क्वांटिटी काढले. जो शिवा सांबरे हे पेपर वाटत होता ना, किंवा जी पोरं त्याची वाटत होती ना, आता त्या पोरांची अवस्था काय केली आणि ते बघा. तो शिवा सांबरे कुठे ते शोधा. शिवा सांबरेचीच बातम्या छापायची वेळ यांनी आणली होती आता. तर ही ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टी मी कधीही मान्य करू शकणार नाही. आणि त्यांनी माझं काय करायचं ते करू दे. आता एकदा आपण विरोधात गेलो, आता त्यांनी त्याची वेळ निघून गेली, त्यांनी काय करायचं ते करून गेलं. म्हणजे मी आता तुमच्या एका थोबाडात मारली, तर ती माझी तुमची जेव्हा वेळ येईल तर तुम्ही थोडा मारल्याशिवाय मला सोडाल का? तुम्ही एक सोडून दोन माराल. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मी त्यांना मदत करू शकणार आणि माझ्याकडून मदत मागण्याचा त्यांना अधिकार पण नाही. माझ्या निवडणुकीत त्यांनी मला मदत नाही केली, या निवडणुकीत मी त्याला मदत का करावी आणि त्यांनी का मागावी माझ्याकडून मदत? हा पण मोठा प्रश्न आहे. आज तुमचं पथक आलं, काल दुसरं आलं होतं, परवा तिसरं आलं होतं. रोज तुमचा जो चालू आहे की समाज समाज समाज, हा समाजाचा कधी होता ते सांगा ना. समाजातील किती लोकांना बदनाम केलंय, किती लोकांना बर्बाद केलंय. खरं तर म्हणजे अशा मोठ्या गोष्टी करायच्या असतात, एवढ्या मोठ्या निवडणुका तुम्हाला लढवायच्या असतात, लक्षात घ्या. एवढी मोठी झेप घ्यायची तेव्हा लोकांना तुम्ही जमा केलं पाहिजे. याच्याबरोबर कोण आहे सांगा? जे विक्रमगडच्या नाक्यापासून थेट मुरबाडपर्यंत याच्याबरोबर कोण आहे? कोणीही येणार नाही. जे आहेत ती सगळी भाड्याची लोकं आहेत, कोणाच्या घोंगड्या अडकल्यात, पेड वर्कर आहेत, पैसे देऊन आणलेली लोकं आहेत. असे उत्स्फूर्तपणे हा निवडून आला असं कोण नाही आहे. ज्यांना कोणा याची हकीकत माहीत नाही ती लोकं आहेत. आणि त्याच्यामुळं तुम्ही जे सांगताय की हा दोन तीन लाखांनी नाही पण निदान चाळीस पन्नास हजार निवडून येईल, मी लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, निवडून येणार नाही. माझा अभ्यास आहे. त्यांनी मला पाडण्यासाठी दीड दोन कोटी रुपये घालवले, मला एकही रुपया खर्च करायला लागणार नाही, त्याचा तो कर्माने जाणार आहे. त्याच्यामुळं पुन्हा मला या गोष्टीवर विनंती करू नका. एकदा याचं चारित्र्य, एकदा करेक्ट कॅरेक्टर, याचे गुन्हेगारी स्वरूप, याच्या सगळ्या भ्रष्टाचार, हे सगळं सगळं समजून घ्या. आम्ही तेही सहन केलं होतं, पण जेव्हा तुम्ही आमच्यावरच घाला घालायचा प्रयत्न करताय, आम्हालाच बदनाम करताय, आम्हाला म्हणजे निवडणूक सुरू झाल्याबरोबर एका पत्रकाराने प्रश्न विचारला की ते MASHALला असं, आता MASHALला आम्ही जे सांगतो ते खरंच सांगतो, खोटं सांगण्याचा प्रश्नच नाही, कारण लोकं लगेच बघतात आणि लगेच उत्तर देतात. त्यामुळे तो काही विशेष नसतो, म्हणजे लोकांना खोटं नसतं बनवायचं. काही चॅनल त्यांनी विकत घेतले, रोज ते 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 दाखवतायत. काही पेपर विकत घेतले, रोज त्या पेपरमध्ये बातमी आहे. तसं मी ते चॅनल चालवत नाही, मी त्याच्याही बातम्या या चॅनलवर दाखवतो, मी मायावांच्याही दाखवतो, मी सगळ्यांच्याच बातम्या दाखवतो, पण जे खरं आहे ते मांडतो. ते मांडल्यानंतर त्यांनी प्रयोग केला तर त्यांची घरं चालतात. कोणावर घरं चालतात त्यांची, की जे आता त्याला पैसे मिळतील. त्यांनी सांगितलं की त्यांची घरं चालतात, ते जे लिहितात, ते जे बोलतात त्याच्यावर ते जे कोण विरोधी पक्षातले जे लोक जे आहेत ते त्यांना पैसे देतात आणि त्याच्यावर त्यांची घरं चालतात. म्हणजे मला आश्चर्य वाटलं. म्हणजे पहिला तो घाव त्यांनी ते केला. कारण निवडणुकीमध्ये विनम्र असायला पाहिजे. म्हणजे कुठलाच उमेदवार असा कोणावरही या टायमाला विरोधात बोलणार नाही. त्यांनी निवडणुकीच्या आधीच एका चॅनलला दिल्या मुलाखत दिली, त्यांना सांगितलं की त्यांची त्यांची घरं चालत आहेत, ते विकले गेलेले वगैरे आहेत. म्हणजे जो काही मनामध्ये थोडाफार जरी सहानुभूती असेल, ओळावा असेल की शेवटच्या क्षणाला आपल्याला नाही नाही जाऊ दे आपला आहे, किती केला तरी आपला होता, तर ते त्यांनी तिथेच तोडून टाकलंय. आणि काय त्यांची घरं चालतात. मुद्दा असा आहे, माझी घरं चालायला ह्या लोकांची मला गरज नाही आहे.
यांची घरं कोणी चालवत ते बघा, यांच्याकडे काय होतं. म्हणजे तेव्हा मला एकदा ती डाहे सोसायटी हॉल, म्हणजे मला आधी आठवतं, माझ्याकडे फाईलमध्ये त्यांनी भाषण केलं की एक भिकारी पत्रकार आहे. मला त्यांनी भिकारी सांगितलं. ज्यावेळेस यांच्याकडे काय नव्हतं ना तेव्हा हे माझ्या फोर व्हीलर गाडीमध्ये फिरायचे. हे मला आत्ता भिकारी सांगितलं एवढ्या वर्षानंतर. अजूनही माझे व्यवसाय प्रामाणिकपणे मी करतोय, एकही दोन नंबरचा पैसा घरामध्ये येत नाही. मी बिल्डर आहे, ब्लॅक मनी घेतलेला नाही एकवीस वर्षामध्ये, एकवीस वर्ष बिल्डर आहे, ब्लॅक मनी नाही घेतलेला, पूर्णतः व्हाईट व्यवसाय. चार वेळा रेड पडल्यात, एकदाही सापडलेला नाही. तुम्हीच दहा वेळा अर्ज केलेत माझ्या विरोधात, दहा वेळा तुम्हीच माणसं पाठवलेत, नाही सापडलो मी कुठे. आणि तुम्ही सांगता या-, यांची घरं त्या, अं, उमेदवार चालवत आहेत. मी आजच व्हिडिओ केलाय बघा, तो टाकलाय मी, की कपिल पाटील यांनी MASHAL चॅनल विकत घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. कपिल पाटील आज नाही, दहा वर्षात कधीही सांगावं, कारण राजकारणामध्ये या गोष्टी निवडणुकीत कोणी घेतले गेले लपून राहत नाही. पत्रकारांना दिलेले पैसे त्याची लिस्टच असते, कोणत्या पत्रकाराला किती दिले ते. पुढच्या दहा वर्षात कपिल पाटील, कपिल पाटलांच्या कुठल्याही माणसाने का त्यांचे व्यवहार करणे काय, कपिल पाटील कोणताच व्यवहार करत नाही, त्यांचे पी ए असतील, कोण असतील त्यांचे लोक, ते करत असतील, त्यांना विचारावं. दहा वर्षात त्यांनी सांगितलं शरद पाटील आम्ही एक रुपया दिला या अख्ख्या निवडणुकीत, बाळ्यामामांनी सगळा एक रुपया अख्ख्या या निवडणुकीमध्ये दिलेला आहे. इकडे आमच्या पालघरमध्ये हितेंद्र ठाकूर असतील, भाजपवाले असतील किंवा आणखीन भारती कांबळे असतील. गेल्या तीस वर्षात मशालने निवडणुकीच्या काळामध्ये कधीही बातमी दडवण्यासाठी किंवा कोणाची तरी सुपारी घेण्यासाठी अशा प्रकारची पत्रकारिता केलेली नाही, पैसे घेतलेला नाही. कुठल्याही पार्टीला मी अजूनपर्यंत गेलो नाही. पत्रकारांना सगळ्यांना पार्टी, म्हणजे आजही पार्टी भाजपने एका हॉटेलमध्ये ठेवले पालघरला. आत्ता मला फोन येऊन गेला, चार वेळा आग्रह केला, गेला नाही. तुमच्या पार्टीला, तुमच्या जेवणावळीला, तुमची पाकिटं घ्यायला मी कोणत्या त्याला जात नाही आहे. याचा तुम्ही फार सभ्य प्रामाणिक अशातला भाग नाही आहे. पण निवडणुकीच्या काळामध्ये पत्रकाराची भूमिका ही रोखठोक असली पाहिजे. तो कोणी सांगतो म्हणून लिहिला नाही पाहिजे, नाही तर लगेच लक्षात येत आहे तुमच्याबरोबर रोज कॅमेरे घेऊन कोण फिरताना दिवसातून चार बातम्या कोण टाकतंय, कोणत्या वृत्तपत्रात कोणती बातमी येते, त्यांना बोलतात विकलेले आहेत. आम्हाला तुम्ही एकही रुपया तुमच्याकडून नाही घेता, तुमच्या आम्ही बातम्या छापतोय, तुमच्या मुलाखती छापतोय, तुमच्या प्रचार यंत्रणा छापतोय. तुम्ही आम्हाला कधी पैसे दिलेत? किती पैसे दिलेत बातमीसाठी? कधीही नाही. त्यामुळे तुमची घरं चालतात हे सांगून त्यांनी मला पहिल्यांदा तोडलं. किंवा त्यांची एक मुलाखत छापली होती म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये गणपतीच्या टायमाला, लगेच त्यांच्यावर कमेंट्स केली होती की एवढे पैसे घेतले. आणि ती काय, अरे मुलाखती मी रोज घेतोय, त्याच्यामुळे पैसे घेऊन मुलाखती छापली तर लोक माझ्याकडे नसतील, ते दुसऱ्याकडे गेले असतील ना, जिथे फुकट होईल तिथे गेले असतील. जे फुकट आमच्याकडे होते म्हणून ते लोक आमच्याकडे येतात ना. मला मुलाखतीला का बोलवलं जातंय किंवा आमच्याकडे मुलाखतीसाठी MASHAL हाऊसला एवढी गर्दी का होते, त्याच्यामागचं कारण तेच आहे ना की कोणावर राग काढण्यासाठी आम्ही बातमी नाही करत. मला आजही सांगतो, म्हणजे तुम्ही आता इथे समोर म्हणून सांगतो, आजही कपिल पाटील किंवा भाजप मला सांगतंय की त्याच्या विरुद्ध बोलू नको का लिहू नको, शांत बस.
मला त्यांनी हे लिहायचे पैसे त्यांचा विषय नाही आहे. ते सांगतात की शांत बस, त्याच्यामध्ये तुम्ही समजून घ्या. कळलं ना का का ते सांगतायत की याला डॅमेज नका करू, हा जेवढा चालेल तेवढा आम्हाला फायदा आहे. आणि हे सांगतात ते पैसे देतात याला बोलायचे. तुम्ही भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जा, भाजपच्या कार्यकर्त्याची एकही कमेंट्स याच्या विरोधात नाही आहे. याची एस आय टीचं काय झालं, याचं ब्लॅकलिस्टचं काय झालं, याच्यावर एवढे भाजपने आरोप केले त्याचं काय झालं, समजून घ्या ना तुम्ही. काय एस आय टी लागली नाही? हा तर भाजपच्या विरोधात लढतोय, कपिल पाटीलला पाडायला निघालाय, हा जिंकून यायला निघालाय, तर मग भाजप याच्यावर काहीच कारवाई करत नाही. आणि सगळं असताना सगळा भ्रष्टाचार खुल्ला आहे, हे प्रूव्ह झालेलं आहे, चौकशी समितीने अहवाल दिलेला आहे, अहवालाची प्रत माझ्याकडे आहे, आणि तरी याला काही करत नाही आहेत. मग जे मी करतोय त्याला मला भाजप पैसे देईल? राहिला प्रश्न बाळ्यामामांचा, तर बाळ्यामामांनी मी एकोणीसशे साधारणतः ब्याण्णवपासून त्यांच्याबरोबर आहे. ब्याण्णवपासून आत्तापर्यंत साधी जाहिराती त्यांची मी घेतलेली नाही आहे. जाहिरात आपण जी घेतो ना पेपरला, तो तर आमचा अधिकार आहे. म्हणजे जाहिराती आम्ही लोकांकडून मागतो, हक्काने मागतो, किंवा तुम्ही वर्षभर आम्ही तुमच्या बातम्या छापतो, तर आम्हाला दिवाळी यायला आम्हाला तुमची जाहिरात द्या. लोक देतात, ते जाहिराती मागायला जातो म्हणून ते सांगतात हे भिकारी आहेत, हे जाहिराती मागत फिरतात. अरे कष्टाचे पैसे आहेत ते, वर्षभर आम्ही मेहनत करतोय, त्याची जाहिरात मागतोय. तुमची जाहिरात मी कधी छापली नाही. किती वर्ष दिवाळी अंक बघा, यांची जाहिरात नाही मी छापल्या. म्हणजे आम्हीही काही नियम पाळतोय, कोणाकडून पैसे घ्यायचे कोणाकडून नाही घ्यायचे. मी कालही सांगितलं होतं की बाळ्यामाकडून पैसे नाही मी कधी घेतले, पण तेच मी दिघे साहेबांकडून केले, त्यांनी मदत मला मदत केली. प्रकाश पाटील जे शिवसेनेचे उपनेते आत्ता आहेत, ते त्या शाखाप्रमुख होते, तिथून मदत करायचे, ते आम्ही जाहीरपणे कबूल करतोय. पण त्याच्या मागे त्यांचा कुठलाही वाईट दृष्टिकोन नव्हता. ते कधीही मला माझी बातमी छाप किंवा माझ्या बाबतीत हे कर ते कर कधीच सांगितलं नाही. ती लोकं मदत करत होती. अशा चांगल्या लोकांची मदत घेणं आम्हाला गोष्ट होती. आणि हे चोरात लुटारूंच्या वगैरे आम्ही कधी कधीही बात बातम्यांसाठी पैसे कधी घेतले नाही. म्हणून तुम्ही जे सांगताय की आता कुणबी समाज म्हणून मदत केली पाहिजे, तर ते कदापि होणार नाही. याच्यासाठी तरी नाही होणार, कारण यांनी जी सवयी बदलायला पाहिजे त्या बदलायला नाही. म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये तो आमच्यावर टीका करतो, पण ट्रोल कोणाला करायचं? याचा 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 विरोधात उमेदवार कोण आहे, त्याच्या विरोधात बोलतात का? त्यांची प्रकरण काढतात का? ते नाही करत. ते विश्वनाथ पाटील किती नालायक आहे, शरद पाटील किती बदमाश आहे, विवेक पंडित किती चोर आहे, किंवा ते मनसेवाले कसे आहेत, देवा ग्रुपवाले कसे, हे ते सांगतात. अरे आम्ही निवडणुकीला उभे नाही आहेत. निवडणुकीला जे उभे आहेत ना त्यांच्या विरुद्ध तुम्ही कुठे चुटूर पुटूर आरोप करताय, आहे वर्मी घाव घालताय, म्हणजे तुमची लुटूपुटाची लढाई आहे. त्यामुळे ते जे का उभे आहेत ना ते तुम्हाला चार जूनला कळेल.